सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये काहीतरी मोठं होणार आहे किशोरच्या येण्याने. दुर्गाच्या आयुष्यात तर ऑब्व्हियसली खूप काही घडलं आहे पूर्वी. फॅशन जितकी कम्फर्टेबल असेल तितकी ती फॅशनेबल वाटते, चांगली दिसते, तर त्यामुळे मी खूपच कम्फर्टेबल आहे. दुर्गा का कायम फॅमिलीला प्राधान्य देते आणि नवऱ्याला का तिने सेकंडरी ठेवलं आहे ह्याचं एक कारण आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले तुमच्या आवडत्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच नवरी मिळे हिटलरला मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे जहागीरदारांची थोरली सून म्हणजेच दुर्गा. शर्मिला, कशी आहेस?
मी मस्त आहे आणि खूप दिवस आमचं हे लग्नाचं शूट चाललं आहे, तर आम्ही सगळे खूप दमलो आहे. आमच्या चेहऱ्यावर दिसत पण असेल, पण मजा पण येते कारण अशा सीन्समुळे सगळे एकत्र येतात. आणि जवळजवळ आता 10 दिवस आम्ही हे शूट करतोय. तुम्हाला 2 दिवसातच ते दिसेल, पण आम्ही 10 दिवस शूट करत असतो त्याचं. तर आहे, मजा पण करतोय, दमलोय पण, एक दिवस सुट्टी हवी, असं सगळं मिक्स.
अगदीच, पण खूप सुंदर लुक आहे, टिकलीपासून नथेपासून सगळंच. सो लुक बद्दल काय सांगशील?
लुक मला खूप आवडला कारण सुटसुटीत आहे लुक. अजिबात असं काही फार केसांचा असा माझा तो नेहमी केस सरळच असतात खरं तर, पण कर्ल्स आणि खूप मोठा बोंगा केसांचा असं काही नाही आहे. आणि साडी पण अशी फार सांभाळावी लागत नाही आहे, एकदम कम्फर्टेबल आहे, पिनअप केलेली आहे छान, तर त्यामुळे मला वावरताना त्रास होत नाही आहे. आणि फॅशन जितकी कम्फर्टेबल असेल तितकी ती फॅशनेबल वाटते, चांगली दिसते, तर त्यामुळे मी खूपच कम्फर्टेबल आहे. मला अजिबात असं काही जड असं काही वाटत नाही आणि मला आवडलं एकंदरीत. मला बांगड्या माझ्या विशेष आवडलेल्या आहेत, खूप छान कॉम्बिनेशन केलं आहे आणि नथ पण अतिशय सुंदर दिली आहे. गजरा, आणि गजरा मला विशेष आवडतो. गजरा केसात माळणं हे खूप छान आणि बायकांना गजरा सुंदर दिसतो, त्यामुळे गजरा आला, एक लुक मला ओव्हरऑल खूप आवडला आहे माझा.
बरं, आता मालिकेत गजरा माळणारा आलाय, म्हणजे दुर्गाचा नवरा आलेला आहे किशोर. सो त्याच्याबद्दल काय सांगशील? त्याच्या एंट्रीने दुर्गाच्या आयुष्यात काही बदलणार आहे का मालिकेत काही ट्विस्ट येणार आहे?
दुर्गाच्या आयुष्यात तर ऑब्व्हियसली खूप काही घडलंय पूर्वी, किशोरमुळे घडलंय. तो फ्लॅशबॅक आहे जो थोडा थोडा प्रेक्षकांना कळलाय, पण अजूनही पूर्ण सविस्तर कळलेला नाही आहे. त्याच्या बऱ्याच बाजू आहेत ज्या कळायच्या बाकी आहेत. तर डेफिनेटली दुर्गाच्या आयुष्यामध्ये काहीतरी होणार आहे, पण फक्त दुर्गाच्या नाही तर अख्ख्या जहागीरदार कुटुंबाच्या आयुष्यात आणि त्यांच्याशी निगडीत जी लोकं आहेत, म्हणजे लीला असेल किंवा तिचं कुटुंब असेल, सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये काहीतरी मोठं होणार आहे किशोरच्या येण्याने. आणि त्यात दुर्गाचं मधल्यामध्ये काय होतं हे बघण्यासारखं आहे, कारण दुर्गाचा नवरा आहे किशोर आणि किशोर जे करेल त्याचा सगळ्यात आधी परिणाम दुर्गावरती होईल, कारण ती बायको आहे त्याची. तर जरा असं एक काय म्हणतात त्याला, एक थोडं सस्पेन्स आहे, कारण त्यांचं नातं पण तसं एजवर आहे, कारण बरंच काही घडल्यामुळे ते एक इमोशनल पण आहे, कारण दुर्गाचं प्रेम आहे किशोरवरती, जे दिसून आलं काही मागच्या सीन्समध्ये, त्या पद्धतीचे सीन्स झाले की दुर्गाचं प्रेम दिसून आलंय. ती ती त्याच्याबद्दल खूप इमोशनल आहे, ते कुठेतरी ती दाबून ठेवते कायम. त्याची कारणं काय आहेत हे आता कुठेतरी जाऊन ऑडियन्सला कळणार आहे. It's a very interesting relationship.
अगदीच, पण जरी दुर्गाचं किशोरवर प्रेम असलं ना, तरी सुद्धा दुर्गा थोरली असल्यामुळे बऱ्याचदा रिस्पॉन्सिबिलिटी सांभाळणारी दाखवण्यात येते. त्यामुळे जर काही झालं जहागीरदारांच्या घरात तर दुर्गा नवऱ्यालाही धडा शिकवायला कमी करणार नाही.
आत्ता तरी मला तसंच वाटतंय, कारण दुर्गाने कायम तिच्या फॅमिलीला प्राधान्य दिलंय आणि म्हणूनच कदाचित किशोर गेला तेव्हा दुर्गा गेली नाही सोबत, कारण तिच्यासाठी एजे आणि जहागीरदार कुटुंब ह्यांची इमेज महत्त्वाची आहे. पण ती का, दुर्गा का कायम फॅमिलीला प्राधान्य देते आणि नवऱ्याला का तिने सेकंडरी ठेवलंय, ह्याचं एक कारण आहे. ते काय कारण आहे हे बघणं गरजेचं आहे. आणि डेफिनेटली जर दुर्गा नवऱ्याला डावलून जर फॅमिलीला महत्त्व देत असेल तर ते कारण पण तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे ते बघण्यासाठी you have to stick to it.
अगदीच, आणि आम्ही उत्सुक आहोत की मालिकेत पुढे काय बघायला मिळणार आहे. Thank you so much, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि असंच काम करत राहा, असंच आम्हाला हसवत राहा. Thank you.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.